तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो आहे Baramati मध्ये. पहिला सुद्धा व्हिडिओ आपण Baramati मधलाच टाकला होता. तर पाहू शकता समोर आहे काशी विश्वेश्वर मंदिर. हे मंदिर Baramati तलं एक सुप्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. चला तर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण मंदिर पाहणार आहोत आणि तुम्हाला सुद्धा घर बसल्या दर्शन देणार आहोत. तर मित्रांनो, हे मंदिर Baramati मधील आठ पर्यटक स्थळांपैकी एक मंदिर आहे. पाहू शकता समोर मंदिर आणि आपण चाललो आहे मंदिराच्या दिशेने.
बाहेर पलीकडला
अतिशय सुंदर डेव्हलप केलेले आहे. पाहू शकता ही करा नदी आहे आणि करा नदीच्या तीरावरतीच हे मंदिर खूप पौराणिक आहे. सुमारे आठशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आपण पाहण्यासाठी जाणार आहे.
इथं सोमेश्वरमध्ये संगम आहे नेरा आणि करा सिद्धेश्वर मंदिर.
मध्यभागी नदी आहे. आपण इथे एक ब्रिज आहे.
इथंच मंदिर आहे, बरोबर संगमाच्या ठिकाणी मंदिर आहे.
हा ब्रिज आणि ह्या ब्रिजवरनं आपण दर्शन घेण्यासाठी चाललो आहे.
पावसातून झेंड्यामुळे काय लागले दिसत नाही किती
पाहू शकता मित्रांनो, सुंदर असं ब्रिज आहे.
इथं रंकाळा टाईप
हे पहा, या साईडला पण पाहू शकता झाडी लावलेली आहेत आणि भक्तांना व स्थानिक नागरिकांना इथे बसण्याची सोयसुद्धा केलेली आहे.
आतली काय असायची.
पाहू शकता समोर एक मोठी अशी दगडी कमान आहे. कमान नवीनच आहे, पण अतिशय पौराणिक पद्धतीने ही कमान बांधलेली आहे.
मेन म्हणजे गटर ही चेंबर आहे ती.
आपण थोड्याच वेळात मंदिरामध्ये चाललो आहे. हे काशी विश्वेश्वर मंदिर खूप पुरातन आहे. सुमारे आठशे वर्षापूर्वीचं हे जुनं मंदिर आहे. आपण चाललो आहे मंदिराच्या दिशेने.
इथं येऊन जातो इथून मंदिरात जातो.
पाहू शकता उजव्या साईडला मंदिर आहे.
इथंच मित्र आहे शिराज, त्याला लय
आपण आतमध्ये प्रवेश करत आहे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये.
मी फोन केलाय त्यांना लग्न करायला वगैरे तयार काय करा.
पाहू शकता समोर हा मोठा हॉल आहे. हे पहा, हा मंदिर समितीचाच हॉल आहे. बांधकाम चालू आहे. आपण चाललो आहे मंदिराच्या दिशेने. या दरवाजातून आतमध्ये गेल्यानंतर हे सुंदर असं मंदिर पाहण्यासाठी मिळतं. पाहू शकता समोर डिकमल आहे आणि मंदिराची रंगरंगोटी केलेली आहे, परंतु हे मंदिर खूप पौराणिक आहे. पाहू शकता हे मंदिर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. हे पहा, इथे काही पौराणिक शिल्प आहेत. हे पहा, खूप पुरातन मंदिर आहे, परंतु ह्या मंदिराची देखभाल अतिशय छान पद्धतीनं केलेली आहे. अनेक आपण पुरातन मंदिर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत.
तसंच हे पण मंदिर खूप छान आहे. समोर असा नंदी आहे आणि हे मंदिर आहे. मंदिरामध्ये आपण चाललो आहे. प्रथम आपण गणरायाचं दर्शन घेऊन आतमध्ये जाऊयात. खूप पुरातन असं मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे. या साईडला पण पाहू शकता काही शिल्प आहेत. हे पहा, हा देवाचा उंबरठा आहे. संपूर्ण असं दगडी मंदिर आहे. सुमारे आठशे वर्षापूर्वीचं हे जुनं मंदिर खूप पाहण्यासारखं आहे. या साईडला पण पाहू शकता तुम्ही. हे पहा, मोठी अशा असा दगडी दरवाजा आहे आणि आपण त्यामधून प्रवेश करत आहोत. पाहू शकता या मंदिराचे खांब, हे खांबच सांगून जातात की हे मंदिर किती पौराणिक आहे आणि त्यावेळेस हे कसं बांधलं असेल. हे पहा, इथे सुद्धा पाहू शकता काय भंगलेल्या अवस्थेत आतमध्ये मूर्त्या आहेत. हे पहा, बाहेरच्या साईडून अगदी नवीन दिसणारं मंदिर आतमध्ये आल्यानंतर खूप पुरातन आहे असं समजतं. हे पहा, वरच्या साईडला सुद्धा पाहू शकता. संपूर्ण असं हे पौराणिक मंदिर आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हे पहा, मस्त अतिशय छान पद्धतीत हे काम केलेलं आहे. ह्या मंदिराचं बांधकाम तामिळनाडूमधील एका शिल्पकारांनी केलं असं म्हटलं जातं. पाहू शकता त्या काळात सुद्धा तामिळनाडूवरून काही शिल्पकार आणले होते आणि हे मंदिर त्यांनीच बांधलेलं आहे. पाहू शकता सुंदर अशी या खांबावरती डिझाईन आणि त्या खांबावरती देवदेवतांचे कोरीव काम केलेलं आहे. पाहू शकता समोर आपण चाललो आहे आता दर्शन घेण्यासाठी. पहा, या साईडला स्तोत्र लिहिले आहेत, वर पाहू शकता. हे पहा, आतमध्ये बरीचशी लाईटीची गरज पडत नाहीये, का तर वरच्या साईडला जागा ऊन येण्यासाठी जागा ठेवलेली आहे. सुंदर असे मंदिर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पहिल्यांदाच. तर पाहू शकता मित्रांनो, अतिशय छान व सुंदर मंदिर आहे. सुमारे आठशे वर्षापूर्वीचं हे जुनं मंदिर. हे पहा, आपण दर्शन घेण्यासाठी पुढे चाललो आहे. इथे पाहू शकता, इथे भस्म आहे, ते आपण लावूयात आणि देवांचं दर्शन घेऊयात. पहा, अतिशय छान व सुंदर मंदिर आपण दाखवत आहोत. मित्रांनो, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण थोड्याच वेळात दर्शन घेत आहे. पहा, इथे कुलूप आहे, तरी आपण प्रयत्न करूयात. समोर पाहू शकता, आतमध्ये महादेवांची shivling आहे. पाहू शकता shivling, आपण पिंड सुद्धा म्हणतो, महादेवाची पिंड. मित्रांनो, इथे कोणी दर्शनाला आले नसेल, हे मंदिर पाहिले नसेल तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घर बसल्या आपण काशी विश्वेश्वरांचं दर्शन देत आहोत. समोर पाहू शकता, हे shivling आहे आणि हे मंदिर खूप पौराणिक आहे. सुमारे आठशे वर्षापूर्वीचं हे जुनं मंदिर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला आपण बाहेर जाऊया. इथे सुद्धा पाहू शकता, मोठा असं दगडी भांडं आहे, दगडी गोल आकाराचं भांडं आहे. कुणाला ह्या वस्तूविषयी माहिती असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. पाहू शकता, आपण आलो आहे बाहेरच्या दिशेला आणि बाहेरून येत असताना इथे छोटंसं मंदिर दिसलेलं आहे. आपण तिथे सुद्धा जाणार आहे. आपण चाललो आहे ह्या मंदिराच्या दिशेने. काशी विश्वेश्वरांच्या मंदिराच्या उजव्या साईडलाच हे मंदिर आहे छोटंसं. आपण चाललो आहे दर्शन घेण्यासाठी तिथे सुद्धा. पाहू शकता, अतिशय छान व सुंदर पद्धतीत हे मंदिर सांभाळले गेले आहेत.
पायाची मूर्ती साई.
पहा, पाहू शकता, हे हनुमान मंदिर आहे.
सुसृष्टी केलंय, फिरायला गेलं का नाही?
पाहू शकता आपण या साईडला सुद्धा काही पौराणिक शिल्प इथं सुद्धा आहेत.
मी आत्ता मग जाऊन आलो. पोरांना यांना सगळ्यांना घेऊन गेलतो.
हे पहा, हे शिल्प खूप पौराणिक आहे. चला आपण दर्शन घेऊयात. मारुती रायांचं आपण दर्शन घेत आहोत. पाहू शकता, इथे मारुती रायांची मूर्ती आहे. आपण मारुती रायांना फेरी मारत आहे. आपलं दर्शन छान झालेलं आहे. या साईडला पण पाहू शकता, पहा, इथे सुद्धा मूर्ती आहेत. ह्या साईडला सुद्धा एक shivling आणि एक पादुका आहे. खूप पौराणिक आहेत हे सुद्धा. या साईडला शनिदेव आहेत, हे पहा. आणि इथे सुद्धा प्रभू श्रीरामांची मूर्ती आहे, पाहू शकता. मित्रांनो, असेच पौराणिक मंदिर पाहायचे असेल व घर बसल्या देवांचे दर्शन घ्यायचे असेल तर आपला pandharpur saty darshan YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.